प्रचंड धक्का, प्रचंड धक्का. पहिली गोष्ट तर विश्वासच बसला नाही. त्यामुळे मी दोनदा तीनदा खात्री केली की अरे दादाच होते का तिथे, बरोबर, निदान वाचले असतील काय, हॉस्पिटलाइज झाले असतील, असं खूप खात्री केली. पण मला वाटतं शरद पवार साहेबच घराचे कर्ते धर्ते आहेत, ते पुढाकार घेतीलच असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्या माध्यमातून पुन्हा एकदा उभारी निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक करावं लागणार. मी असताना आहे, मी अंबालिकाला तिथे जाऊन आलो, प्रचंड झाडं बघून इतकं प्रेरित झालो. तिथून आल्यानंतर मी एक लाख झाडं माझ्या कारखान्यांवर लावले, दोन्ही कारखान्यांवर.
Rajesh Tope आपल्यासोबत आहेत. आज दादांच्या अंत्यविधीला तुम्ही आलात, गेले अनेक वर्ष सोबत काम केलेलं आहे, नेमकं काय भावना मनामध्ये होत्या?
नाही, दादांच्या जाण्याने महाराष्ट्र अतिशय शोकाकुळ आहे आणि खूप मोठी अपरिमित हानी आहे जी कधीच भरून निघू शकत नाही. कारण त्यांचं व्यक्तिमत्वच वेगळं होतं आणि एवढी प्रचंड जनता प्रेम करत होती त्यांच्यावर, ते व्यक्तिमत्वाच्याच कारणाने. कारण व्यक्तिमत्व असं असायचं असतं की सगळ्यांना घेऊन चालणं, तरुणांवर, शेतकऱ्यांवर, सगळ्यांवरच लक्ष होतं. आमच्यासारख्यांना मंत्रिमंडळात त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या की मंत्री म्हणून कसं काम करा, काय चुका करू नका, काय करा, वेळेचा महत्त्व. आज सात वाजता मीटिंग घेणारा माणूस दुसरा कोणी नाही, मी नाही बघितलं आत्तापर्यंत माझ्या जीवनामध्ये. आणि वृक्षप्रेम, स्वच्छता, वक्तशीरपणा ह्या गोष्टी त्यांच्यापेक्षा अजून म्हणजे त्यांच्या कार्यक्रमावर घड्याळ लावली पाहिजे इतकं वक्तशीरपणाचं महत्त्व त्यांनी पाळलं. आणि मला वाटतं की खूपच गुण होते, कामाचा उरक एवढा होता, वेळेचं सदुपयोग एवढा चांगला करायचे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापासून आम्ही शिकत गेलो. त्यामुळे आम्ही जे काही घडलो त्याच्यात खूप मोठा सिंहाचा वाटा त्यांचा नेहमीच राहिलेला आहे आणि आम्ही त्यांचं कायम कृतज्ञ राहू, कायम आयुष्यभर कृतज्ञ राहू. आम्हाला घडवण्यात त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि खास करून कोरोनामध्ये तर त्यांनी मला खूप साथ दिली, त्यामुळेच मी आरोग्यमंत्री म्हणून चांगलं काम करू शकलो. आज त्यांनी जर त्यावेळी निधी माझ्या विनंतीला मान देऊन किंवा धोरणं बनवले नसते तर केवळ अशक्य कोटीतली गोष्ट होती. एवढी प्रचंड महाराष्ट्रात महामारी पसरलेली होती, देशातला नंबर एक राज्य होतं आणि आम्ही फिरत असताना ज्या ज्या काही खऱ्या गोष्टी आम्हाला समजायच्या आम्ही त्या दादांपर्यंत पोहोचवायचो आणि दादांनी खंबीर साथ देण्याचं काम नेहमी केलं. त्यामुळं मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी त्यांच्या सहकार्यातूनच होऊ शकल्या.
दादा, काल ज्यावेळेस दादांच्या अपघाताची बातमी समजली, काय वाटलं नाही एकंदरीत?
अरे प्रचंड धक्का, प्रचंड धक्का. पहिली गोष्ट तर विश्वासच बसला नाही. त्यामुळे मी दोनदा तीनदा खात्री केली की अरे दादाच होते का तिथे, बरोबर, निदान वाचले असतील काय, हॉस्पिटलाइज झाले असतील, असं खूप खात्री केली. पण जे चित्र समोर आलं त्याच्यामध्ये फक्त जी टेल होती तेवढीच दिसत होती, बाकी सगळंच भस्मसात झालेलं होतं. त्यामुळे खूप दुःखदायी आणि दुर्दैवी घटना आहे. अशी घटना कधीच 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 होऊ नये. एवढा मोठा नेता घडायला खूप वर्ष लागतात, खूप तपस्या लागते आणि यानंतर एखादा नेता घडतो आणि त्यांच्या आता अतिशय उमेदीच्या काळात ते आपल्यातून गेले की ज्यावेळेस त्यांना खूप जबरदस्त काम करण्याची उर्मी जडलेली होती. खरं तर खूप काम करत होते ते. आणि आता तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचाही जवळजवळ निर्णय आमचा आमच्याबरोबर बऱ्याच बैठका घेऊन आम्ही पुढाकार घेऊन तो चाललेला होता आणि झालेला होता.
दादांनी त्याविषयी बोलले होते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची इच्छा, तर आता दादांच्या हे अचानक झालेल्या एक्झिटमुळे आता ते पुढचे राजकीय गणित,
हे बघा, जवळजवळ दादांच्या इच्छेप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आम्ही जवळजवळ तुम्ही जिल्हा परिषदचे बारा जिल्हे बघितले तर तुतारीवर आम्ही लोक नगण्य लढवत आहोत. जवळजवळ ठरवूनच आम्ही सगळे घड्याळ चिन्हावर लढवत आहोत आणि त्यामुळं बऱ्यापैकी गोष्टी अगोदर पण ठरलेल्या होत्या. त्यामुळं आता त्यांच्या जाण्याने फारच मोठं म्हणजे सुचूच शकत नाही की काय कसं व्हायचं, आणि तेच साक्षीदार आहेत सगळ्या गोष्टींना. त्यामुळं होईल, नियतीत काय लिहिलेलं आहे पुढे बघूया. पण पवार परिवारावर फार मोठं संकट आहे, बारामतीकरांवर आहे आणि आम्ही पण दोन पिढ्यांचे पवार परिवारावर प्रेम करणारे लोक आहोत. त्यामुळे आमच्या आम्हाला व्यक्तिगत सुद्धा खूप मोठी क्षती आहे.
आता पवारांच्या अचानक झाल्याने कुठेतरी राष्ट्रवादीची एक घड्याळाची टिकटिक थांबली आहे.
ईश्वराने त्यांनाही
जे पूर्णपणे आमदार दादांसोबत गेलेले होते, आता कुठेतरी ते छत्र हरपल्यासारखं वाटतंय. मग आता शरद पवारांनी यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे का हे एक संघ होण्यासाठी?
मला वाटतं शरद पवार साहेबच घराचे कर्ते धर्ते आहेत, ते पुढाकार घेतीलच असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्या माध्यमातून पुन्हा एकदा उभारी निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक करावं लागणार.
एक शेवटचा प्रश्न घेतो. दादांसोबत तुम्ही अनेक वर्ष काम केलेले, दादांचा एखादा असा एक अनुभव, एखादा किस्सा, जी गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की दादांचं ते एक वेगळं पण
आणि दादा स्वच्छता आणि वृक्षप्रेमाचे फारच आणि वक्तशीरपणाचे फारच भोक्ते होते. मी तुम्हाला सांगतो, नीटनेटकापणा त्यांच्या एवढा अंगात होता की साधा आता मी व्हाईट ड्रेस घातलाय, मी ब्लॅक शूज घातलाय, याच्यावर जर का कुठला ग्रे कलरचा सॉक्स घातला असेल तर त्यांच्या ते बारकाईने लक्ष द्यायचे की यांनी काय घातलं. सांगायचं हा मिसमॅच आहे, इथून पुढे ब्लॅक शूजवर ब्लॅकच किंवा डार्क ब्लू घालायचा. म्हणजे इतकं नीटनेटकेपणा होता. साधा ग्लास हातात पकडल्यानंतर जर आपल्या हाताचे बोटाचे जर ठसे जरी त्याच्यावर उमटले तरी त्यांना ते आवडायचं नाही. इतके ते स्वच्छतेचे म्हणजे पाईक होते, मी असं म्हणेन, शिस्तप्रिय होते.
शिस्तप्रिय.
आणि वृक्ष तर मी तुम्हाला सांगतो, मला म्हणाले की एकदा माझ्या कारखान्यांवर जा, माझ्या कारखान्यावर यायचे ते, तर म्हणे कारखान्यावर एकदा माझ्या जाऊन बघ, मी असताना ये. मग मी अंबालिकाला तिथे जाऊन आलो. प्रचंड झाडं बघून इतकं प्रेरित झालो. तिथून आल्यानंतर मी एक लाख झाडं माझ्या कारखान्यांवर लावले, दोन्ही कारखान्यांवर. त्यामुळे ही प्रेरणाच होती त्यांची, त्यांनी केलेल्या ॲक्च्युली ॲक्शन स्पीक्स असं म्हणावं लागेल. ॲक्शन स्पीक्स त्यांनी करून दाखवलं होतं आणि ते सगळं बघितल्यानंतर माणूस प्रभावित होता. आज आता हा जो विद्या प्रतिष्ठानचा परिसर आहे हा काय सगळा पूर्ण झाडांनी लदलेला आहे. मी तो म्हणतो एक एक झाड हे अजितदादांचं साक्षी सांगतंय, कारण त्यांनी फार कुठं कोणतं झाड लावायचं आणि झाडांच्या सगळ्या जाती पाठ असणारा नेता होता. जाती कोणतंही आपल्याला माहीत नसायचं, पण त्यांना प्रत्येक झाड माहिती असायचं. कोणत्या ऋतूत त्या झाडांना काय असणार, हिरवगार कोणतं राहू शकेल बारा महिने, हे सगळं त्यांना जाणीव असायचे. हा एक वेगळा वेगळीच क्वालिटी होती. माझं असं मत आहे की एक शॉर्टमध्ये काय वर्णन करणार.
धन्यवाद सर. अ, हे होते Rajesh Tope. Praveen Sarose, LetsUpp Marathi, Baramati.